तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको नकोस ते पेलणारच नाही तुझा आभाळ घेऊन मी तरी काय करू इथं माझंच पोट मला जड झाले सांग ना तुझं पोट कुठून भरू तो चंद्र ते सूर्य ते लुकलुकणारे तारे याचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आभाळात तो चंद्र ते सूर्य ते लुकलुकणारे तारे यांचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आभाळात माझं जीवन म्हणजे नुसतंच अंधाराला वाहिलेलं सरणावर लाकडं कमी पडलेत म्हणून थोडंसं जळायचं राहिलेलं रात्रीच पावसाची पहिली सर कोसळली आईने सारवलेल्या भुईची पोपडी निघाली रात्रीच पावसाची पहिली सर कोसळली आईने सारवलेल्या भुईची पोपडी निघाली कारव्यांच्या कुरावरती माती सुद्धा ओली होऊन सकाळपर्यंत गळून जाईल माझं घरटं भर पावसात पावसाने जळून जाईल तू म्हणशील हा अजूनही थोडा वेळा थोडा खोळा आहे पावसाने कुठे घर जळतात का आपण जळतात झोपड्या हे तुला पटणार नाही मी कितीही ओरडलो बेबीच्या देठापासून तरी तुला हा आवाज आतला वाटणार नाही म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको नकोस ते पिलणारच नाही त्यापेक्षा ते उंच एखाद्या झाडावरती टांग त्यापेक्षा ते उंच एखाद्या झाडावरती टांग कारण माझ्या आयुष्यात सगळ्यात रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर मशानाकडे जाणारे फाटे आहे कशाला माझ्या मागे लागतीस पोरी या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहेत पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहेत.